नमस्कार प्रेक्षकांनो प्रेक्षकांनो आपण लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये जयंतचं पात्र नेहमीच काहीतरी गूढ गूढ असतं, त्याच्यामध्ये वेगळं दिसतं. सध्या जितकं समोर आलं आहे त्यानुसार जयंतच्या हातात लक्ष्मी निवासचं रिमोट आहे. कारण र कारण की हे मोठं रहस्य बनलं जात आहे. कदाचित रिमोटबद्दल जयंतची भूमिका अधिक महत्त्वाची ठरू शकते. आता हा प्रश्न असा आहे की जयंतच्या हातात खरंच रिमोट आहे का, किंवा तो कुणाला गोंधळात टाकण्यासाठी काही चाल करत आहे का? या गूढतेचा उलगडा कधी होईल हे सिरियलच्या पुढच्या वळणावर अवलंबून आहे. सस्पेन्स कायम ठेवताना असं म्हणता येईल की जयंत रि रिमोट मिळवतो का किंवा तो आपल्या शत्रूंना धक्का देण्यासाठी काही वेगळी योजना आखत आहे, हे अजून ठरवलेलं नाही. परंतु काहीतरी आश्चर्यजनक वळण आपल्याला बघायला मिळेल. लक्ष्मी निवासच्या सिरियलमध्ये जयंतचा गूढपणा अजून वाढत चालला आहे. लक्ष्मी निवासचा रिमोट त्याच्या हातात आहे का, आणि हा प्रश्न अजूनही प्रेक्षकांना प्रचंड उत्सुकता निर्माण करत आहे. जयंत जो काही हालचाल करत आहे त्यामध्ये काहीतरी लपलेलं असू शकतं. कदाचित त्याच्या हातात रिमोट असला तरी तो कशासाठी वापरतो, त्याचं उद्दिष्ट काय असू शकतं. काही प्रसंगांमध्ये जयंतची वागणूक जरा शंकेखोर दिसली आहे आणि कदाचित त्याच्या गुप्त योजनेचा उलगडा लवकरच होईल. तो कोणत्याही परिस्थितीत रिमोटच्या आधारे लक्ष्मी निवासवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करतो का, आणि याच दरम्यान एक मोठं धक्कादायक सत्य उघड होणार आहे. पुढील वळणांमध्ये जयंतच्या या गूढ खेळाची पूर्ण उकल होईल का हे पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे. लक्ष्मी निवासमध्ये जयंतची बदला घेण्याची योजना अजून गुंतागुंतीची आणि धाडसी होत चालली आहे. तो लक्ष्मी निवासच्या कुटुंबाला मानसिक आणि भावनिक पातळीवर कमजोर करण्याचा प्रयत्न करत आहे. कदाचित त्याने कोणत्या तरी खूप जुन्या रहस्यांचा वापर करण्यासाठी किंवा बदला घेण्यासाठी ही योजना आखली असेल, जे घरातील सदस्यांसाठी शॉक म्हणून काम करेल. जयंतची मुख्य रणनीती कदाचित घरच्या एकतेला तोडणे किंवा सदस्यांमध्ये विश्वासघात निर्माण करणे असेल. त्याचा उद्देश घराच्या गुप्त गोष्टी उघड करणे किंवा कोणत्या तरी सदस्याची कमजोरी दर्शवून त्याच्यावर दबाव आणणे असं असू शकतं. तो घरातल्या एका सदस्याला आपल्या बाजूने करून बाकीच्या लोकांमध्ये शंका निर्माण करण्याचा विचार करत असावा. कदाचित जयंत आपल्या योजनेत घरच्या मालकीच्या महत्त्वाच्या गोष्टींना हात घालणार आहे, ज्यामुळे लक्ष्मी निवासच्या कुटुंबाला संकटात टाकता येईल. काही अप्रत्यक्षरित्या वळणामुळे कदाचित जयंत घराच्या वरती वर्चस्वावर विजय मिळवेल, परंतु तो कधीही फसण्याचा धोका देऊ शक असू शकतो. त्याच्या चालांचा खुलासा आणि त्याच्या कुटुंबावर प्रतिसाद या दोन गोष्टी आगामी भागांमध्ये फारच थरारक ठरू शकतात. आणखीनच एक मोठं रहस्य उघड होईल. कदाचित जयंतच्या सगळ्या योजनेत एक मोठा ट्विस्ट आहे. त्याने आपल्या आपला बदला घेण्याच्या योजनेत काय लपवलं आहे, त्याच्या पुढील पावलांमध्ये घरातील कोणताही सदस्य त्याच्या जाळ्यात अडकून पडणार आहे का, या सर्व गूढतेमुळे जयंतचे खरे उद्दिष्ट आणि त्याची योजना कुटुंबासाठी किती धोक्याची ठरेल हे आपल्याला येणाऱ्या पुढील भागामध्येच कळेल. तरीही एक गोष्ट नक्की आहे, जयंत हा जो आहे तो जितका पुढे जाईल तितकी कुटुंबाच्या सन्मानाची आणि अस्तित्वाची परीक्षा होईल. जयंतच्या खऱ्या उद्दिष्टाचा उलगडा आणि त्याच्या योजना किती धोकादायक असतील हे आपल्याला पुढेच कळेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढील अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर समजून जातील. धन्यवाद.